नमस्कार, मी वैद्य Indira Sathe वात्सल्य गर्भसंस्कार या आपल्या यूट्यूब चॅनलला तुमचे स्वागत करते. आपण गोष्टीमार्फत गर्भातल्या बाळाच्या मनाला, बुद्धीला आकार देणार आहोत. बाळाला गोष्ट सांगण्यासाठी तुम्ही स्वच्छ, शांत, निवांत, प्रसन्न जागी बसा. तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल अशा जागी तुम्ही बसा. तुमच्या पाठीला, कमरेला आधार द्या. तुमचे डोळे बंद करा. मन शांत करा. तुमचे दोन्ही हात तुमच्या ओटीपोटावर ठेवा. तुमचे दोन्ही हात पोटातल्या बाळाला स्पर्श करत आहेत अशी कल्पना करा. तुमचे चित्त एकाग्र करा. तुम्ही मनाने, भावनेने पूर्णपणे बाळाशी जोडल्या गेल्या आहात असं अनुभवा. बाळाशी एकरूप व्हा. आता तुम्ही जी काही गोष्ट ऐकणार आहात ती पूर्ण लक्ष देऊन ऐका व तशी कल्पना करा, म्हणजे ती गोष्ट बाळापर्यंत पोहोचेल. आता आपण गोष्टीला सुरुवात करीत आहोत. बाळा, आज आपण खूप महत्त्वाची गोष्ट ऐकणार आहोत. गोष्टीचे नाव आहे देव सगळं बघतो. बाळा, रमेश नावाचा एक मुलगा होता. एक दिवस सकाळी सकाळी त्याच्या घराच्या दरवाजाची घंटी वाजली. दार उघडताच त्याला एक अत्यंत तेजस्वी, प्रसन्न, चेहऱ्यावर छान हास्य असणारे एक व्यक्ती समोर दिसले. रमेशने त्यांना विचारले, बोला, कोण हवा आहे आपल्याला? ती व्यक्ती म्हणाली, अरे, तू रोज माझ्या घरासमोरून जातोस आणि समोर मी आलो आहे तर ओळखतही नाहीस. रमेश पुन्हा म्हणाला, माफ करा, पण मी तुम्हाला बिलकुल ओळखलेले नाही. अरे रमेश, मी तोच आहे ज्याने तुला बनवले. मी ईश्वर आहे. तू नेहमी म्हणायचास ना की तुम्ही माझ्या नजरेत आहात पण मला दिसत नाहीत. तर बघ, आलो आहे मी. आज दिवसभर तुझ्याबरोबर राहणार, पण मी फक्त तुलाच दिसतो, बाकी कोणाला नाही. रमेशला खूप आश्चर्य वाटले. तेवढ्यात त्याला मागून आईने आवाज दिला, अरे एकटाच काय बोलतो आहे, चल पटकन नाश्ता करून घे, तुला ऑफिसला जायचे आहे ना. रमेशला विश्वास झाला की हे खरंच फक्त मला दिसतात व हे ईश्वर म्हणजेच देव आहेत. रमेश चहा प्यायला बसला. तेवढ्यात ते पण शेजारी बसले. आईने जो नाश्ता केला होता तो रमेशला आवडत नव्हता. तो अन्नाला नाव ठेवणार तेवढ्यात त्याला आठवले की देव त्याच्या शेजारी बसला आहे व त्याला बघतोय, तो त्याला पाहतो आहे व अन्नाला नाव ठेवले तर देवाला आवडणार नाही.
नंतर रमेश ऑफिसला जायला निघाला तर त्याच्या आधीच देव त्याच्या शेजारी येऊन बसले होते. मग गाडी चालवत असताना त्याला फोन आला. फोन घेण्यापूर्वी त्याला आठवले की अरे, देव आपल्याला बघतो आहे, म्हणून नियम न मोडता त्याने गाडी साईडला लावली व फोनवर बोलला. त्यानंतर तो ऑफिसला गेला. रोज ऑफिसला गेला की त्याची चिडचिड व्हायची, त्याच्या तोंडातून अपशब्द निघायचे. पण आज देव आपल्याबरोबर आहे म्हणून तो खूप सांभाळून बोलत होता, वागत होता. त्याला देवासमोर वाईट वागायचे नव्हते. आज त्याचा दिवस खूप शांततेत गेला. ऑफिस संपले की तो घरी गेला. देव पण त्याच्याबरोबर होते. आईने जेवायला वाढले. त्याने आधी देवाला अन्न खायला सांगितले. देवाने नैवेद्य स्वीकारल्यानंतर त्याने जेवायला सुरुवात केली. त्याला ताटात जेवढे वाढले होते तेवढे त्यांनी सगळे संपवले व अन्नाला नाव न ठेवता तो शांततेत जेवला. आईला खूप आश्चर्य वाटले. ती म्हणाली की आज तू अन्नाला काहीच नाव न ठेवता जेवलास, सगळं संपवलंस. रमेश म्हणाला की मी आज प्रसाद खाल्ला आहे, मी तृप्त झालो. मी आजपासून अन्नाला नाव ठेवणार नाही आणि उष्टे पण टाकणार नाही, कारण देव सगळं बघतोय आई. आज रमेशला समाधान वाटले. त्याला रात्री छान झोप लागली. बरं का बाळा, पण रमेशला कुणीतरी जोरजोराने आवाज देत होतं व तो झोपेतून जागा झाला. हे सर्व त्याला स्वप्न पडले होते. बाळा, स्वप्नात त्याला समजले की आपण जे काही वागतो, जे काही बोलतो, विचार करतो, हे सर्व देव बघत असतो. त्यामुळे आपण नेहमीच चांगले वागावे, खरे व नम्रतेने बोलावे, प्रामाणिकपणे काम करावे, म्हणजे खऱ्या अर्थानं मनुष्य जन्म सार्थकी होतो. धन्यवाद.